नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. युथ स्पोर्ट्स चॅम्पियनशिप 2025मध्ये युनिव्हर्स तायक्वाँदो स्पोर्ट्स असोसिएशन मांजरेवाडी संघाने उल्लेखनीय यश संपादन केले आहे. ही स्पर्धा उद्योग महर्षी उद्धवराव शंकरराव मोहिते पाटील यांच्या जयंतीनिमित्त युथ स्पोर्ट्स फेडरेशन असोसिएशन महाराष्ट्र, अक्कलकोट येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये स्नेहा पाटील, ऋषिकेश बिराजदार, सार्थक शेलार, विनायक भुंडे, वैष्णवी माळिया, भक्ती गंगावणे यांनी गोल्ड मेडल विजेते पदक मिळवले, तर स्वरूप नाईकवाडे, शाईन जाधव, विजय कोंडिबा, श्रीराम धुमाळ यांनी सिल्वर मेडल विजेते पदक प्राप्त केले. तसेच शिवराज शिंदे, रिद्धम कोकाटे, प्रज्वल लडकत यांनी ब्रॉन्झ मेडल विजेते पदक मिळवले आहे. सर्व विजयी खेळाडू विद्यार्थ्यांचे तसेच मार्गदर्शक यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. यावेळी माननीय गुलाबराव पाटील, माननीय गफार पनन सर, संस्थापक माननीय वसंतराव भोसले, तसेच महेश भोपले, दिगंबर भोपले, सुधीर माने, संतोष बिर्जे, हरीश पाटील, कैलास वाघ आणि उपस्थित पालक यांनी सर्वांचे अभिनंदन केले आणि सर्व खेळाडू विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.